शुभविवाह या मालिकेच्या 1 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ज्या गोष्टीची वाट पाहतोय ती गोष्ट समोर आलेली आहे. फायनली आता इकडे भूमीच्या समोर सत्य आलंय की ते बाळ आपलंच आहे आणि जिथे सर्कल सुरू झालं तिथेच सर्कल संपलेलं आहे. भूमीच्या हातात बाळ आहे आणि या सगळ्यामध्ये खूप मोठी गोष्ट म्हणजे बाळाने आकाशचा जीव वाचवलाय. इकडे बाळाला दूध पाजण्यासाठी भूमी आता आडोसा शोधत असते आणि आडोशाला जाण्यासाठी ती इकडे तिकडे पाहते. त्याच वेळेला तिला आकाशची गाडी दिसते. जेव्हा तिला आकाशची गाडी दिसते त्यावेळेला भूमी आता आकाश आकाश इथे काय करतोय असं म्हणत त्या गाडीच्या दिशेने धावत पळत चाललेली असते. जेव्हा आता इकडे भूमी त्या गाडीच्या दिशेने येते ती कसंबसं गाडीचं दार उघडते आणि इकडे आकाश आकाश काय झालं, तू का अस्वस्थ आहेस, आकाश तू इथे का आहेस, तिला काहीच कळत नसतं आणि आकाश पूर्णपणे आता एकदम बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे भूमी घाबरते. घाबरलेली भूमी ताबडतोब पारितोषला फोन करते आणि पारितोषला फोन करून भूमी आता सांगायला लागते, पारितोष तू लवकरात लवकर इकडे ये. पारितोष म्हणतो, भूमी काय झालं, तू कुठे आहेस? यावरती भूमी सांगायला लागते, इकडे आडोशाला मी जेव्हा पिल्लूला घेऊन आले होते ना त्यावेळेला इथे आता आकाशची कार मला दिसली, तू लवकर ये. मग धावत पळत दोघं जण आकाशच्या कारच्या दिशेने जातात आणि त्याच वेळेला अमोली म्हणते, माझं मनीमाऊ मनीमाऊ कुठे असेल, काय करत असेल असं म्हणत तिला आता मनीमाऊची चिंता वाटते आणि धावत पळत ती आता मनीमाऊच्या दिशेने निघते. तोपर्यंत इकडे भूमी आकाश उठ ना, आकाश उठ ना असं म्हणत आकाशला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश काही उठत नाही. तोपर्यंत पारितोष तिकडे येतो. पारितोष आल्यावरती मग आता तो सुद्धा आकाश उठ, आकाश उठ असं आकाशला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आकाशची शुद्ध हरपलेली असते आणि त्यावेळेला पाणी वगैरे त्याच्या तोंडावरती मारलं जातं आणि त्या कारमधून त्याला पहिलं बाहेर काढलं जातं, कारण कारमध्येच त्याला आता सफोकेट होत असतं आणि कारमध्ये सफोकेट होत असल्यामुळे त्याला काढल्यावरती थोडं बरं वाटतं. फ्रेश एअरमध्ये त्याला घेतल्यावरती तोंडावरती पाणी मारलं जातं आणि आकाश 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 असं म्हणत भूमी त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला भूमी आता आकाशला उठवते आणि आता त्याला शुद्धीवरती आणण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो त्यावेळेला आकाश थोडाफार शुद्धीवरती येतो. त्यावरती भूमी म्हणते, खरं सांगू का पारितोष, तर इकडे मी जर का आले नसते ना तर घुसमटून घुसमटून आकाशची काय अवस्था झाली असती याचं तर मला काही कळतच नाहीये. आज खऱ्या अर्थाने पिल्लूनेच बाबांचा म्हणजे पिल्लूनेच आकाशचा जीव वाचवलेला आहे. खरंच पिल्लूचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. इकडे अमोली अस्वस्थ होते, ती बाळाला ताबडतोब आपल्या ताब्यात घेत असते.
ज्या वेळेला ती बाळाला आपल्या ताब्यात घेते त्यावेळेला बाळाच्या पायावरचं तुळशीपत्राची खूण ही आता रागिणी लपून छपून पाहत असते, तिला दिसते आणि ती विचार करते, अच्छा म्हणून या भूमीला या सगळ्यामध्ये इतक्या प्रकारचा हे वाटतोय तर त्या बाळाबद्दलचा ओढा, म्हणजे मी जे बाळ त्या बेंचच्या खाली टाकून आले होते ते हेच बाळ आहे. तर मी ज्या बाळाला टाकून आले ते बाळ भूमीपर्यंत आलं, काय नशीब घेऊन भूमी जन्माला आलेली आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे रागिणी विचार करते, आत्तापर्यंत ही भूमी त्या आकाशची लाईफ सेवर होती, पण आत्ता ही पोरगी सुद्धा, म्हणजे हे काय आहे आणि ही पोरगी हिच्यापर्यंत पोहोचली सुद्धा नाही, नाही हे सगळं मला करून बिलकुल चालणार नाहीये. काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता सगळ्यात पहिलं स्वतःचा बचाव करायला पाहिजे, कारण आता ही भूमी माझ्यावरतीच संशय घेणार. तोपर्यंत आकाशला घेऊन आता भूमी घरी आलेली असते आणि सगळेच जण आकाशला हे कसं झालं, हे काय झालं, नक्की हे काय घडलंय हे विचारण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आकाश सांगतो, हो मी सगळं सांगतो, मला खरंच कळत नाही काय झालंय ते. ज्या वेळेला मी आता आपल्या घरातून जायला निघालो होतो तेव्हा कारच्या दिशेने मी जेव्हा गेलो तेव्हा मला असा एक प्रकारचा वेगळा स्मेल आला आणि तो स्मेल आल्यामुळे मी आता कारमध्ये बसू की नको बसू असा विचार करत होतो. पण ज्या वेळेला मी कारमध्ये बसण्यासाठी गेलो त्याच वेळेला खूप मोठी गोष्ट घडली आणि ते म्हणजे मी कारमध्ये बसलो आणि थोड्या अंतरावरती गेल्यावर मला सफोकेट झालं. काय होतंय कसं होतंय मला काही कळण्याच्या आतच त्या ठिकाणी मला हळूहळू शुद्ध हरपायला लागली. माझी ज्या वेळेला हळूहळू शुद्ध हरपली आणि त्यानंतर मग पुढचं मला खरंच काही आठवत नाही, पण ज्या आडोशाच्या ठिकाणी आता माझी गाडी सापडली तिकडे तर मी गेलो नव्हतो हे मला आठवतंय, पण हे कसं घडलं, पुढे काय झालं या गोष्टी खरंच मला काहीच आठवत नाहीयेत असं म्हणत आकाश आता हे सगळं जे त्याच्यासोबत घडलंय ते सांगत असतो. बाकी कुणाला काहीही कळलं नसलं तरी जानकीला या गोष्टी कळलेल्या असतात आणि इकडे आता भूमीला या गोष्टी कळलेल्या असतात आणि भूमीला माहिती असतं की काहीही झालं तरी हे रागिणी आत्याचंच काम आहे. आकाश म्हणतो, जर का तुम्ही वेळेमध्ये आज पोचला नसतात ना तर तिथल्या तिथे आज माझा जीव गेला असता असं म्हणत या सगळ्यामध्ये आता भूमी विचार करायला लागते, हे सगळं रागिणी आत्याचंच कारस्थान आहे. त्यावरती आता भूमी म्हणते, पण निर्जस्थळी तुझी गाडी तरी कशी गेली? आकाश म्हणतो, मला खरंच काही आठवतच नाहीये ग भूमी, त्या कारमध्ये हे सगळं का केलं होतं, कारमध्ये या सगळ्या गोष्टी का बसवल्या होत्या, या गोष्टी मला काहीच आठवत नाहीयेत. यावरती आता इकडे आजी म्हणते, खरं सांगू का तर खरं तर या बाळानेच तुला वाचवलंय. म्हणजे ज्या वेळेला मी ह्यांच्या घरी गेले होते ना तेव्हा मीच सांगितलं होतं की तुम्ही तिघंजण जाऊन या देवीच्या मंदिरामध्ये, म्हणून मीच तिघांना देवीच्या मंदिरामध्ये पाठवलं आणि खरंच ही गोष्ट खूप आपल्या पथ्यावरती पडली. ज्या वेळेला हे तिघंजण देवीच्या मंदिरामध्ये गेले त्याच वेळेला आता तू दिसलास. यावरती आता इकडे आई योगेश्वरीचे आभार मानण्यासाठी ताबडतोब आजी निघते. त्यावेळेला भूमी म्हणते, खरं सांगू का आकाश, तर ह्या पिल्लूने, आज पिल्लूने तुझा जीव वाचवलाय. जर का हे पिल्लू रडलं नसतं, त्याला दूध पाजायला मी जर का तिकडे आतमध्ये आले नसते, तर मी त्याला दूध पाजायला आले नसते तर आज काही खरं नव्हतं. खरंच पिल्लू तू इतकी ग्रेट आहेस ना, असं म्हणत ती अमोलीच्या इथून पिल्लूला घेते आणि अमोलीच्या इथून पिल्लूला घेतल्यानंतर मग ती आपल्या उराशी पिल्लूला कवटाळायला लागते. ज्या वेळेला ती पिल्लूला कवटाळत असते, अमोली पण यावेळेला कोणत्याही प्रकारचे आढेवेढे घेत नाही आणि अमोली या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तिला कोऑपरेट करते. पहिल्यांदाच अमोलीचं हे रूप आपल्याला पाहायला दिसत असतं. अमोली पूर्णपणे शांत असते. मग आता आजी सांगायला लागते, मी ना तुमच्या दोघांची दृष्टच काढून टाकते, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना कोणा कोणाची दृष्ट लागायला नको. इकडे आता आकाश सुद्धा बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि डोक्यावरून हात फिरवत आकाश सांगायला लागतो, खरंच पिल्लू, आज जर का तू या जगामध्ये असतीस ना तर मी सुद्धा या जगामध्ये नसतो. तू मला वाचवलेला आहेस, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. आत्तापर्यंत फक्त आणि फक्त भूमी माझी लाईफ सेवर होती, आजपासून पिल्लू तू सुद्धा माझी लाईफ सेवर आहेस, असं म्हणत आता जे काही आकाशला वाटत असतं ते त्या बाळासोबत बोलत असतो आणि भूमी आणि आकाश खूप खुश असतात की या सगळ्यामध्ये आज पिल्लूच्या सोबत ते असतात आणि पिल्लूने आज जीव वाचवलेला असतो. आजी म्हणते, तुमच्या दोघांची मी दृष्ट काढून टाकते. त्यावर ती भूमी म्हणते, अमोली अगं बाळाची सुद्धा दृष्ट काढून टाकूया का, म्हणजे आपल्या पिल्लूला सुद्धा कोणाची नजर लागायला नको. असं म्हटल्यावर ती अमोली सांगते, आजीच्या हातून बाळाची दृष्ट काढून घेण्या इतकं दुसरं चांगलं काय काम असेल, ठीक आहे काढा दृष्ट, असं म्हणत अमोली हा सगळ्याला परवानगी देत असते. म्हणजे काहीही झालं तरी अमोली कोणत्याही गोष्टीची आता हे करत नसते आणि कोणत्याही गोष्टीला निगेटिव्हली घेत नसते. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो की काहीही झालं तरी आज अमोली खूप पॉझिटिव्ह आहे. पारितोषला पण खूप छान वाटत असतं. मग फायनली आजी आता तिघांचीही दृष्ट काढून टाकते. ज्या वेळेला आजी तिघांची दृष्ट काढते त्यावेळेला बाळाकडे पाहत इकडे अमोली हसत असते. आज अमोलीचं या सगळ्यामध्ये पूर्णपणे मूड पूर्णपणे चेंज झालेला असतो आणि हे बघून भूमीला खूप छान वाटतं. त्यानंतर रागिणी आता विचार करते, झालं म्हणजे प्लॅन तर फ्लॉप झालेलाच आहे, पण हा प्लॅन फ्लॉप होण्याबद्दल बरोबरच अजून एक गोष्ट झाली, ते म्हणजे ह्या भूमीला माझ्यावरती 100% संशय आलेला आहे. भूमी या सगळ्यामध्ये आता मला काही सोडणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा ती मला जाब विचारणार आणि मला जाब विचारून या सगळ्यामध्ये ती आता पूर्णपणे मला अडकवणार. काय करू काय करू, रागिणीला काहीच गोष्टी कळत नसतात की आपल्यासोबत काय होतंय. मग आता भूमीला काय सांगायचं, नाही नाही ही भूमी तर भूमी, पण तिचं बाळपण म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी घडत होत्या त्या गोष्टी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बदललेल्या आहेत. काहीही झालं तरी सुद्धा आज हे बाळ आकाशचा जीव वाचवायला आले. हे दोघी जणी कसं काय आकाशच्या आयुष्यामध्ये परत आल्या, म्हणजे मी इतके प्रयत्न केले तरी सुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये त्या बाळाची चाहूल लागणं, रात्रीच्या वेळेला तिला आता बाळ बाळ संकटात आहे हे जाणवणं, हे सगळं ती आई असल्यामुळे घडतंय. मला ह्या गोष्टी आधीच लक्षात यायला हव्या होत्या असं म्हणत रागिणी स्वतःवरती चिडचिड करत असते की या आधीच गोष्टी समजल्या असत्या आणि त्या बाळाला जिवंत ठेवल्याचं तिला पश्चाताप होत असतो. कारण काही झालं तरी जे सुख भूमीकडून हिरावून घेण्याचा रागिणी सर्वतोपरी प्रयत्न करत असते ते सुख भूमीच्या ओंजळीत नियतीनेच टाकलेलं असतं आणि नियतीच हे सुख भूमीपर्यंत पोहोचवू इच्छित असते. त्यामुळे रागिणीची नुसता नुसता जळफळाट होत असतो आणि रागिणी या सगळ्यामध्ये नुसती चिडचिड करत असते. इकडे तोपर्यंत आकाश आणि भूमी आपल्या रूममध्ये येतात. जेव्हा आकाश आणि भूमी रूममध्ये येतात, भूमी खूपच अस्वस्थ होते. आकाश, आकाश आज तुला काही झालं असतं तर मी जगूच शकले नसते, मला खरंच खरंच इतकं हे भीती वाटते ना. आकाश म्हणतो, भूमी अगं मी शांत आहे, आता तू शांत राहा, मी ठीक आहे की नाही, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती भूमी म्हणते, याआधी सुद्धा तुला गमवण्याचं दुःख काय असतं हे मी विचार केलेला आहे. याआधी अशा अनेक सिच्युएशन आल्या की ज्याच्यामध्ये मी तुला गमवण्याची सिच्युएशन आली, पण आता नाही, आत्ता मला या सगळ्यामध्ये तुला गमवायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आज या सगळ्यामध्ये मी तुला गमवू इच्छित नाहीये असं वाटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, आपल्याला कुणीही वेगळं करू शकत नाही. आज आपल्या आयुष्यामध्ये पिल्लू आले आणि पिल्लूमुळे आज माझा जीव वाचलाय. यावरती भूमी म्हणते, पण आकाश तू जे म्हणत होतास ना ती गोष्ट मला पटलेली आहे. यावरती आकाश म्हणतो, कसली गोष्ट? यावरती भूमी म्हणते, तू मला सांगत होतास की आपण हे शहर सोडून जाऊया, तर असंच करूया, हे सगळं सगळं सोडून जाऊ. तुझ्या आयुष्यावरती टपलेली जी लोकं आहेत ना त्या लोकांना आता मला कोणताही चान्सच द्यायचा नाहीये. तुला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न झालाय, तुला कळतंय का आकाश? त्यामुळे आत्ता मला इथे राहायचं नाहीये. तू मला म्हणत होतास ना की आपण कुठेतरी लांब निघून जाऊया, तर चल आत्ताच्या आत्ता आपण आता इथून लांब निघून जायचं आहे. आपण इथे काहीही अजिबात थांबायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता जाऊया असं म्हणत भूमी आता आकाशला जी आत्तापर्यंत भूमी सांगत असते की आपण थांबूया थांबूया, पण तीच भूमी आत्ता आकाशला सांगायला लागते की नाही, मला या सगळ्यात इकडे थांबायचंच नाहीये. आकाश म्हणतो, भूमी तू अचानकपणे कशी काय पलटलीस? तू मला सांग की आत्तापर्यंत तू दरवेळेला मला सांगायचीस की नाही, काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये घर सोडायचं नाहीये, आपण या सगळ्यामध्ये कधीही हे घर सोडायचं नाही असं म्हणणारी माझी भूमी या सगळ्यामध्ये अचानकपणे कशी काय पलटते? असं नाहीये भूमी, जे तुला आधी वाटत होतं तेच मला या सगळ्यामध्ये आता वाटतंय की नाही, आपण जरी सुद्धा हे घर सोडलं ना आणि तरी सुद्धा आपल्या मागची संकट टळणार नाहीयेत. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण घर सोडून काहीच उपयोग होणार नाहीये. संकट ही आपल्या बाजूने अशीच येत राहणार आहेत आणि त्यासाठी संकटांना सामना करायचा, संकटांचा सामना करत आपण या सगळ्यामध्ये आता पुढे पुढे जायचं आहे, कोणत्याही बाबतीत मागे हटायचं नाही. आणि ज्या माणसाला मला त्रासच द्यायचा आहे तो माणूस या सगळ्यामध्ये मला कसाही त्रास देऊ शकतो ना, म्हणजे काहीही झालं तरी मला त्रास देण्यासाठी ते तिथपर्यंत पण पोहोचू शकतात जिथपर्यंत आपण आता लपण्याचा प्रयत्न करू किंवा जिथे आपण जाण्याचा प्रयत्न करू. म्हणून मला असं वाटतं की कुठेही आपण जायचं नाही. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की हे सगळं कोण करतंय, हे सगळं का केलं जातंय आपल्या बाबतीत. यावरती आता भूमी सांगायला लागते, आकाश तुला अजूनही शंका आहे का की हे सगळं का केलं जातंय किंवा या सगळ्यामध्ये या गोष्टी का होत आहेत ते? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, मला खात्री आहे की हे सगळं सगळं रागिणी आत्या करत आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, काय बोलतेस तू भूमी, मला या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा रागिणी आत्या हे सगळं का करेल? तिला जर का आपल्याला या सगळ्यामध्ये त्रासच द्यायचा असताना तर हे तिने आधीच केलं असतं. म्हणजे आता तिने आपल्या बाळाचा जीवच का वाचवला असता? ही गोष्ट जास्त मला विचार करायला भाग पाडते. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागतोय, आकाश सांगायला लागतो, म्हणजे बघ ना, काहीही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला रागिणी आत्या आपल्या पाठीशी ठामपणे उभी राहिलेली आहे. ज्या वेळेला तुझं पोटात दुखायला लागलं, बाळाला गमावण्यापर्यंतची सिच्युएशन आली, त्यावेळेला खऱ्या अर्थाने रागिणी आत्याच आपल्या पाठीशी उभी राहिली आणि तुला तिने पौर्णिमाच्या तावडीतून या सगळ्यातून सोडवत आता पूर्णपणे बरं करत तिने आता तुला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. मग तिने हे का केलं असतं? भूमी सांगते, आकाश तुला कळत नाहीये का, तुला या सगळ्यामध्ये त्रास देण्यासाठी फक्त आणि फक्त रागिणी आत्याच हे सगळं करत आहेत, ही गोष्ट तुला कळायला पाहिजे. यावरती आकाश मात्र या गोष्टीवरती विश्वास ठेवायला तयार नसतो की रागिणी आत्या असं काही आपल्यासोबत करेल किंवा रागिणी आत्या असं काही आपल्याला वागवेल. असं म्हणत तो अजूनही रागिणी आत्यावरतीच विश्वास ठेवत असतो. काहीही झालं तरी आत्या हे करणार नाही. पण आता भूमीच्या ह्याच्यावरतीच येतं. भूमी आता काहीही झालं तरी आकाशला ही गोष्ट सिद्ध करण्याशिवाय ती आता बरोबर हे करणार असते. काहीही झालं तरी आकाशला ती गोष्ट सिद्ध केल्याशिवाय ती गप्पच बसणार नसते आणि त्यासाठी भूमी आता साम दाम दंडभेद काहीही असेल ते सिद्ध करून ती आता या सगळ्यामध्ये आकाशला या सगळं हे दाखवणार असते की हे सगळं रागिणी आत्याच करते. मग भूमी खाली खाली आल्यावरती ती विचारायला लागते, मनू अगं अमोली आणि पारितोष गेले का? यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, अगं हो ताई, ते कधीच निघून गेलेले आहेत. यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर आजच्या घडीला जर का पिल्लू नसतं ना तर या सगळ्यामध्ये कधीच ना आकाशचा जीव वाचला नसता. त्यावरती मग आता सांगायला लागते मानसी, आणि खरं सांगू का आज ज्या प्रकारे अमोली बोललेली आहे ना, अमोली वागलेली आहे ना, मला खरंच हे सगळं खूप छान वाटलं. म्हणजे अमोलीने कोणत्याही प्रकारे आज या सगळ्यामध्ये विरोध दर्शवला नाही किंवा तिने कोणत्याही प्रकारे आता त्रास दिला नाही आणि ती एकदम पॉझिटिव्हली होती. खरंच मला ही गोष्ट खूप छान वाटते. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, ते तर आहेच, पण मला अजून एक गोष्ट वाटते की या सगळ्यामध्ये या गोष्टी केल्या कोणी असतील. तितक्यात रागिणी धावत पळत येते. रागिणी धावत पळत आल्यावर ती भूमी भूमी असं म्हणत आता इकडे रागिणी या सगळ्यामध्ये आरडाओरडा करायला तिकडे येते. ज्या वेळेला रागिणी आरडाओरडा करत तिकडे आलेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता ती सांगायला लागते, काय झालं आकाशला? आकाश ठीक आहे ना? मला समजलं तिकडे खाली की आकाशला काहीतरी झालंय म्हणून धावत पळत मी आले. यावरती भूमी सांगते, ज्या वेळेला आकाश इकडे होता त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? मी फोन केला होता तर तुम्ही ऑफिसला पण नव्हतात. यावरती रागिणी म्हणते, तू का माझी उलट तपासणी घेतेस? यावरती भूमी म्हणते, तुम्ही सांगाल का तुम्ही कुठे होतात ते? यावरती रागिणी सांगायला लागते, मी नाडकर्णीच्या ऑफिसमध्ये होते, आपले क्लायंट आहेत ते आणि त्यांच्यासोबत मीटिंग होती, त्याच मीटिंगसाठी मी गेले होते. यावरती आता इकडे तुला माझ्यावरती भरोसा नाहीये का? मी ताबडतोब आता इकडे फोन करून तुला आता सांगतोय. आणि यावरती आता लगेचच तिने ऑलरेडी माणूस तयार केलेलं असतं आणि त्यावरती आता ऑलरेडी माणूस तयार केलं त्याला ती कॉल करते आणि ती सांगायला लागते की नाडकर्णी म्हणजे मी आज तुमच्या इकडे आलेली होते, ते कधी आले होते, काय आले होते हे तुम्ही सांगू शकाल का? यावरती नाडकर्णी म्हणतात, हो मॅडम, तुम्ही तर आज माझ्याकडे आला होतात आणि 10:30 वाजेपासून ते 2.5 तास तुम्ही माझ्याकडेच होतात, पण तुम्हाला ही आता गोष्ट का हवी होती? यावरती ती सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता आमच्या कंपनीमध्ये ना हे सगळं पॉलिसी आहे आणि पॉलिसी आहे त्याच्यामुळे आता या सगळ्यामध्ये आम्हाला हे करायला लागतं आणि सगळे अपडेट ठेवायला लागतात. नाडकर्णी म्हणतात, हो 10:30ला आला होतात आणि त्यानंतर तुम्ही 2.5 तास जवळजवळ आमच्या सोबत होतात असं म्हणत नाडकर्णी पण खोटं बोलत असतात. भूमीला हे कळत असतं की ही बाई ॲट अ टाइम कोणतेही पुरावे गोळा करू शकते आणि ॲट अ टाइम काहीही करू शकते. त्यामुळे भूमी या सगळ्यामध्ये आता काहीच बोलत नाही, कारण भूमीला या नालायक रागिणीने केलेली सगळी कारस्थानं माहिती असतात आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही. आणि रागिणी सांगायला लागते, बघितलंस बघितलंस भूमी, मी या सगळ्यामध्ये तिकडे होते, तू अशी माझी उलट तपासणी करायला नको होतीस. यावरती भूमी म्हणते, मला काय करायला पाहिजे काय करायला नको मला सगळं समजते. पण रागिणीने या सगळ्यामध्ये आता बरोबर प्लॅन करत भूमीला खोटं नाटं सांगण्याचा जो प्रयत्न केलेला असतो तो तिला वाटतं यशस्वी होतोय, पण रागिणीचा प्रयत्न आता हाणून पाडण्यासाठी भूमी प्रयत्न करणार असते. बरं, इतकं झाल्यावर ती गप्प बसण्याचं नाव काही आता कोणी घेत नसतं. पौर्णिमा बाळाला पळवते. ज्या वेळेला पौर्णिमा बाळाला पळवते त्यावेळेला ती बाळाला घेऊन जाते आणि अमोली इकडे पाहते तर पाळणा रिकामा असतो. आता अमोलीला काहीच कळत नाही की नक्की काय झालंय, बाळ कुठे गेलंय, पिल्लू कुठे गेलंय. ती आता वेड्यासारखी पिल्लू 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 करत इकडे तिकडे पाहत असते आणि तिला भूमीवरती संशय येतो. इकडे रागिणीचा हाच प्लॅन असतो की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आळ आता भूमीवरतीच आला पाहिजे आणि भूमीलाच या सगळ्यामध्ये आता तिने टार्गेट केलं पाहिजे. म्हणून आता रागिणी ताबडतोब भूमीवरती अटॅक करायसाठी आता ते बाळच गायब करते आणि होतं पण तिच्या मनासारखं. इकडे चिडलेली अमोली भूमीच्या अंगावरती धावून जाते.
तू बाळाला माझ्या गायब केलंस, तू कुठे माझ्या बाळाला टाकलंस, असं म्हणत ती भूमीच्या अंगावरती धावून जाते. जेव्हा ती भूमीच्या अंगावर धावून जाते तोपर्यंत रागिणीला भेटायला ती नर्स येते आणि नर्स सोबत रागिणी बोलत असते. रागिणीने नर्सला बरोबर मॅन्युपुलेट केलेलं असतं आणि रागिणी नर्सला सांगत असते, हे बघ तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, मला थोडा वेळ दे पैशासाठी आणि सगळ्यासाठी. पण नर्स ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला रागिणीला रंगे हात पकडण्यासाठी तिकडे आता पोहोचलेली असते भूमी आणि ते आता गायकवाड इन्स्पेक्टर. रागिणीचा बरोबर सगळा पर्दाफाश होता असतो आणि त्या नर्सने सगळं सत्य सांगत भूमीचं बाळ जिवंत असल्याचं सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे.